जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हल्लीच्या काळात आपण भिकाऱ्यालाही भीक देताना 17 वेळेला विचार करून खिशामध्ये हात घालतो, परंतु ज्योतिबांच्या दारातून कुणी निराश होऊन गेला असं कधी ऐकायलाही मिळालं नाही. कारण ज्योतिबा दयाळू होते, मायाळू होते. म्हणूनच जातीयता, विषमता त्यांना सहनच झाली नाही. आपल्या सिंहबळाच्या कर्तबगारीनं देशाच्या आणि मानवतेच्या विकासासाठी त्यांनी या धर्तीवर पहिला क्रांतीचा झेंडा रोवून सर्वांना समतेचा मार्ग दाखवला.
झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, सती प्रथेला विरोध केला.
सती प्रथेला विरोध केला, सती प्रथेला विरोध केला.
जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, सती प्रथेला विरोध केला. रथ जनसेवेचा चालूच तो ठेविला, रथ जनसेवेचा चालूच तो ठेविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला.
झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला.
सिंहबाळाची कर्तबगारी, सिंहबाळाची कर्तबगारी, जाऊ लागल्या शाळेत पोरी.
जाऊ लागल्या शाळेत पोरी, जाऊ लागल्या शाळेत पोरी.
सिंहबाळाची कर्तबगारी, सिंहबाळाची कर्तबगारी, जाऊ लागल्या शाळेत पोरी. त्या ज्ञान मंदिरी ज्ञान दिवा लाविला, त्या ज्ञान मंदिरी ज्ञान दिवा लाविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला.
झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला.
मुले अनाथ निराधार, मुले अनाथ निराधार, ज्योतिबांनी हा दिला आधार.
ज्योतिबानी हा दिला आधार, ज्योतिबानी हा दिला आधार.
मुले अनाथ निराधार, मुले अनाथ.